रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा चला आज आपण शेतात काय काय खायला आले हे पण बघू आणि कसं धान आले आपण खुरपिल्यालं ती पण बघू. चला तर मंडळी, तुम्हाला आता काय दाखवायचं, आता पहिले काय बघू आपण, हळद बघू. तर बघा मंडळी, हळद लावलेली आपण, त्याला हळदीला खुरपिलं, पाणी दिलंय आणि खात टाकलंय, तर किती छान हिरवीगार दिसायला लागली हळद. आणि आता भाजीपाला लावलेला होता त्याच्यात, चला तर भाजीपाला पण बघू. तर ह्याच्यात काय केलं, मिरच्याच्या चिमटी लावल्या होत्या, पुन्हा बाकीची तसली भाजी लावली होती पालकाची, ती पण काय झालं कोंबड्यानं सगळं खाऊन घेतलं. आणि इकडं साईडला काय केलं तर ककडीची येल पण लावलं होतं, तरी पण ते राहिलंच नाहीत. तर बघा इथं दोडक्याचे येल लावलेले, आता मस्त ह्याला छान दोडके पण लागायला लागलेत. तर हे बघा किती फुलं ती लागले, तर गच कळ्यानं ती भरलंय नुसतं फुलानं. तर इथं बघा एक छोटासा दोडका पण आलाय. तर आता ह्याची मस्त छान भाजी करायची, गावरा नाही आहे म्हणून असा छान दोडका आलाय. तर बघा असं असतं शेतकऱ्याचं भाजीपाला लावणं आणि ताजं ताजं खाणं. तर इथं पण एक येलंय. आणि इकडं हे भेंडी, गावरान भेंडी तुम्हाला माहीत असेल ना, त्याला काटे असते तर ह्या भेंडीला. तर ह्याची पानं आहेत ना, ही आळूच्या पानासारखी ह्याची पानं तयार करून खात्यात पिठलं. आणि भेंडी आता शी लागायला लागले ना, आणि ह्याला खूप उशिरा लागते भेंडी दसऱ्यामध्ये. आणि इथं पण भेंडीचं झाड आहे, लय मोठाली झाडं होत असतात. इथं बघा सीताफळीचं झाड, ह्याला सीताफळं पण लागले. तर तर बघा सीताफळं पण आहे का ना, अशी पिकायला लागले. तिथं थोडंसं पिकलंय पण उडलंय जरा असं, ते चिरल्या चिरल्या पडल्यात त्याला. तर बघा मंडळी इथं दोडका आहे आणि सरक बाजूला इथं दोडके खूप लागायला लागले. तर इथं बघा हे दोडके किती छान आले तर दोडके ह्याला, हे का खूप लय मोठे लागलेत दोडके हे बघा. आणि आम्ही असं तालीवर लावले साईडला कडाला बांधायच्या, त्या हळदीच्या कडालाच लावले. आता ककडीचे येल तर असते ना, तर आणि ककड्या खायला आले असते, तर पण आलेच नाहीत ककड्या, कारण ते काय झालं कोंबड्यानं खाल्लं का काय झालं काय की ही येल तर इकडे शेवग्यावर चाललाय. हे आपलं गावरान शेवग्याचं झाड आहे. तरी असं गाव गावरान शेवग्याचं झाड कसं आहे माहिती का, शेतकऱ्याला काम भरपूर आहे, कष्ट पण भरपूर आहे, पण समाधानी आहे का ना, हे धान बघून आणि खायला पोटाला भेटतं ना, त्याच्यातच समाधानी होतो शेतकरी. काय खरं आहे का ना. तर बघा आता एक सगळं आपलं वावर कसं एकदम हिरवंगार छान मस्तपैकी दिसायला लागलंय. तर हळद पण किती छान दिसायली. आणि हळद म्हणजे हळद म्हणजे ही सोनं आहे, हे हळदीचे असते का ना सोनं, पिवळं पण असते आणि त्याला भाव पण जास्त येतं, पण आपण कसं त्याचा एवढा कुटाणा होत नाही, त्यामुळे लावित नाहीत आपण. ही फक्त आपण खायापुरती थोडीशी लावली आणि शिल्लक राहिलेली विकून टाकतो, शिजवून हळकुंड तयार करून विकत असतो. तर बघा आता आता काय आता मुगाच्या शेंगा बघू आपण. मूग तुम्ही तर बघितला असेल, मूग आपण कोळपीला खुरपीला त्याला पाणी सोडलं होतं. मग आता त्याला फुलं लागलेली होती, आपण खुरपीत होतो त्यावेळेस फुलं लागलेली होती. चला आता मग शेंगा लागल्यात का ती बी बघू. हे बघा बघा शेंगा पण लागल्यात आणि त्याच्यात मकाची झाड आहेत ना, ताटं टाकलेली, मका मुठभर टाकली होती, तर मका पण एकदम छान मस्तपैकी फुटली मका. फक्त डुकराला लक्ष ठेवावं लागते त्याला. हे बघा शेंगा किती छान आल्यात. हे बघा खायला आल्यात, थोड्याशा कवळ्यात आणि पण बघा हे आहे का अशा शेंगा फुलं लागल्यात, मुगाच्या शेंगा ह्या. चला कोणाकोणाला आवडत आहेत हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघा हे आमचा मूग किती छान आलाय. तुम्ही म्हणला होता पातळ झालाय मूग, पण पातळ झालाय ना, पण असे एकदम मोठी मोठी झाडं झाले ती. आणि त्याला ह्या बघा किती छान शेंगा लागल्या आता. हे बघा हे का एकदम छान. मग आता आम्ही काय करणार आहे, त्याला वाळवून नाही करायचं, आपण मुगाच्या शेंगा हिरव्याच विकायला चालू करणार आहेत. आता एक फक्त पाच सहा दिवसांना हे शेंगा तोडायला चालू करायच्या, कारण विकायला आहे का ना अशाच परवडतात. मुगाचं काय होते पाण्यानं भिजतं हे, त्याच्यामुळे आधीच लगे आपण विकून टाकायच्या शेंगा. तरी असं मस्तपैकी आल्यात बघा शेंगा. इकडं बघा गच शेंगानं भरले हे का, असे घोष येतात आणि खायला तर एवढी छान लागते. हे बघा थोड्या कवळ्या येतात आणि पकलेले नाही त्याले. बघा भुईमुगाचा येल आला एक, ह्याला लागाय पण लागलेत शेंगा, पण अनेक लागलेले नाहीत. एक छोटेसंच येतात. हे अशा भुईमुगाच्या शेंगा छोट्या छोट्या लागत असतात. मी ह्याला डबल पुरते खाली, त्यामुळे अनेक मोठे होते ना. हे बघा तर अशा शेंगा आल्या त्या खायला, भाकरीवर ते एकदम छान लागतात. तुम्ही पण एकत्र खावा, कारण हे कोणतं पण ह्याचं सीझनच असते आणि ज्या त्या सीझनामध्ये चांगल्या लागत असते. त्या हे मागं सरक बाय, मागं सरक. तर आमचे लेकरं तर काय सगळे तुटूनच पडते त्याच्यावर शेंगा खायला. आणि मला पण खूप आवडतात शेंगा. तर आल्यापासून आता तोंड चालूच आहेत, रानात आलं इथं मुगाच्या तिथं आल्यापासून तोंड चालूच. लेकरं तर मोठी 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 घेऊन पळते ती नुसती. बघा तर बघा नक्की सांगा मला कोणी कोणी शेंगा खाल्ल्या ते कमेंटमध्ये. आणि बघा आमचा मूग कसा आला हे ते पण सांगा. आमची मुली कशी खायली बघा शेंगा.